नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण एकूण दोन संस्थांच्या जाहिराती बघणार आहोत. या दोन्ही संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आणि शंभर टक्के अनुदानित आहे. तसेच येथील सर्व पदे ही कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे सेंट्रल तंजीम कमिटी मोहम्मद अली सराय मोमिनपुरा नागपूरद्वारा संचालित Urdu upper primary school Mohammad Ali Sarai Mominpura Nagpur ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. अल्पसंख्याक मान्यता दर्जा प्राप्त उर्दू माध्यम पूर्णवेळ कार्यभार संच मान्यतेनुसार मंजूर. सेवानिवृत्तीमुळे रिक्त असलेली खालीलप्रमाणे पद भरायचे आहेत. तर इथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग एक ते पाच प्राथमिककरिता रिक्त पद संच मान्यतेनुसार पायाभूत रिक्त पद एक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed तसेच टी ई टी आणि C T A T paper एक उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मानधन व वेतन शासकीय नियमानुसार. संवर्ग आहे खुला. सदर संस्था अल्पसंख्याक असल्याने महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पद भरण्यात येईल. वेतन, मानधन, वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील. पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सकाळी साडेदहा ते अडीच वाजेपर्यंत शाळा कार्यालयात प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात अध्यक्ष सचिव शाळा समिती Urdu upper primary school Mohammad Ali Sarai Mominpura Nagpur अठरा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, कारण तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्यातील जाहिरातींचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर दुसरी जाहिरात आहे शासनमान्य Hazrat Fatima women's welfare society Pathri जिल्हा संचालित फातिमा प्राथमिक शाळा अजिंठा कॉलनी सेलू तालुका सेलू जिल्हा परभणी ही संस्था शंभर टक्के अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे आणि ही शाळा शंभर टक्के अनुदानित आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे सहशिक्षक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed आणि डी टी एड. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद प्राथमिक पदवीधर शिक्षक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा B S C B Ed. वेतन आणि भत्ते शासन नियमानुसार वीस टक्के तसेच चाळीस टक्के अनुदान नियम लागू आहे. अल्पसंख्याक उमेदवार मराठी माध्यम डी एड बी एडसाठी प्राधान्य दिले जाईल. तरी इच्छुक उमेदवारांनी शैक्षणिक प्रमाणपत्रांसह स्वखर्चाने दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस गुरुवारला सकाळी दहा वाजेपर्यंत उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीचे ठिकाण दिलेले आहे फातेमा प्राथमिक शाळा, अजेंडा कॉलनी, सिव्हिल हॉस्पिटल जवळ, सेलू, तालुका सेलू, जिल्हा परभणी. ही जाहिरात अध्यक्ष सचिव हजरत फातेमा वुमन्स वेलफेअर सोसायटी, पाथरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.